नमस्कार, मी विजय भालचंद्र मुनीश्वर, नागपूरचा रहिवासी आहो. मी arm wrestling, boxing, power lifting आणि ॲथलेटिक्सचा खेळाडू असून सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटचे जे खेळाडू आणि प्रशिक्षकांचे अवॉर्ड असतात ते दोन्ही म्हणजे अर्जुन, द्रोणाचार्य आणि छत्रपती आणि दादोजी कोंडदेव हे मिळवणारा भारतातला एकमेव आपला नागपूरवासी आहो. येत्या एकोणीस तारखेला लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. भारतातली ही लोकसभेची निवडणूक ही जगातली सर्वात मोठी डेमोक्रेटिक इलेक्शन असते. यात आपला सर्वांचा सहभाग अनिवार्य आहे आणि मतदाना मतदाराचा हा एक अधिकार असून त्याची ती नै नैतिक जबाबदारीसुद्धा आहे. तर ती नैतिक जबाबदारी त्यांनी निभवलीच पाहिजे, जेणेकरून तुमच्या शहराला, राज्याला, देशाला एक चांगलं नेतृत्व मिळावं. हा तुमचा अधिकार आहे आणि जबाबदारी आहे. येत्या एकोणीस तारखेला सर्वजण घरातून निघा, आराम न करता दोन तास निवडणूक मतदान करण्याकरता या, आपल्या योग्य उमेदवाराला निवडून द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. धन्यवाद.